दुचाकीवरून निघालेल्या दोन तरुणांचा पोलिसांना संशय आल्याने त्यांच्या पिशवीची तपासणी केली असता त्यात 4 किलो गांजा आढळून आल्याची घटना दिनांक 27 जानेवारी रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक गावच्या हद्दीत घडली. या प्रकरणी कामती पोलिसांनी दोघांना 1,60,000 रुपयांचा गांजा व 50,000 रुपयांची दुचाकी असा एकूण 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दोघांवर गुन्हा दाखल केला. प्रवीण प्रकाश भडंगे राहणार मुस्लिम पाच्छापेठ सोलापूर व रितेश धनराज चंदनशिवे राहणार कुरुल तालुका मोहोळ अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलीस उपनिरीक्षक दीक्षित, पोलीस हवालदार माने, पोलीस हवालदार वाघमारे, पोलीस हवालदार बुर्जे, पोलीस कॉन्स्टेबल दळवी, सूर्यवंशी, काळजे यांचे पथक कामती बुद्रुक येथील सर्व्हिस रोडजवळ विरुद्ध दिशेने येणारी वाहने, दारू पिऊन वाहन चालवणारे चालक यांच्यावर कारवाई करत होते. त्या दरम्यान दुचाकीवरून दोघे त्या ठिकाणी आले. पोलिसांना पाहून दुचाकी वळवू लागताच पोलिसांनी त्यांना थांबवून तपासणी केल्यावर 4 किलो गांजा आढळून आला. एकूण 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत वरील दोघांवर गुन्हा दाखल केला.